नदीकाठचं ते छोटंसं गाव शिवपूर. तिथली ती जुनी कौलारू शाळा, जिथे पावसाळ्यात नदीचं पाणी शिरल्यामुळे मुलांना उंच डोंगरावरच्या मंदिरात शाळा भरावी लागायची. पण तरीही त्या शाळेतल्या मुलांचा उत्साह कधीच कमी व्हायचा नाही. शाळेतील शिक्षिका अनुराधा मॅडम त्या मुलांवर जीवापाड प्रेम करायच्या. त्यांचं शिक्षण, त्यांची काळजी, सगळं काही त्यांच्यासाठी महत्त्वाचं होतं. अनुराधा मॅडमचं एक स्वप्न होतं, या शाळेतल्या मुलांना शहरातल्या मुलांसारखं शिक्षण मिळावं, त्यांनी मोठं व्हावं. एकदा गावात जोरदार पाऊस सुरू झाला. नदीला पूर आला. गाव पाण्याखाली गेलं. अनुराधा मॅडम आणि मुलं डोंगरावरच्या मंदिरात आश्रयाला गेले. पण शाळेची इमारत पाण्याखाली गेली होती. पूर ओसरल्यावर अनुराधा मॅडम आणि मुलं गावात परतले. शाळेची अवस्था पाहून त्यांना खूप वाईट वाटलं. सगळी पुस्तकं, शिक्षणाचं साहित्य, सगळं काही पाण्यात भिजून खराब झालं होतं. अनुराधा मॅडम खचल्या नाहीत. त्यांनी ठरवलं, काहीही झालं तरी शाळेला पुन्हा उभं करायचं. त्यांनी गावातल्या लोकांची मदत मागितली. सर्वांनी मिळून शाळेची साफसफाई केली. त्यांनी नवीन पुस्तकं आणली. शाळेची इमारत दुरुस्त करण्यासाठी खूप पैसे लागणार होते. अनुराधा मॅडमनी शहरात जाऊन मदत मागण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एका संस्थेशी संपर्क साधला. शाळेची परिस्थिती सांगितली. संस्थेच्या लोकांनी शाळेला भेट दिली. त्यांना अनुराधा मॅडमची तळमळ आणि मुलांचा उत्साह पाहून खूप आनंद झाला. त्यांनी शाळेच्या दुरुस्तीसाठी मदत करण्याचा निर्णय घेतला. काही दिवसातच शाळेची इमारत पुन्हा बांधली गेली. नवीन फर्निचर, शिक्षणाचं आधुनिक साहित्य, सगळं काही शाळेत आलं. मुलं खूप खुश झाली. अनुराधा मॅडमचं स्वप्न पूर्ण झालं होतं. नदीकाठची ती छोटी शाळा आता शहरातल्या शाळेसारखीच सुंदर आणि आधुनिक झाली होती. त्या शाळेतल्या मुलांनीही खूप प्रगती केली. कोणत्याही परिस्थितीत हार न मानता आपल्या ध्येयावर ठाम राहिलं तर यश नक्की मिळतं. शिक्षण हेच खरं सामर्थ्य आहे आणि ते प्रत्येकाला मिळायला हवं. ही कथा ऐकताना लोकांना अनुराधा मॅडमच्या त्यागाची, मुलांच्या उत्साहाची आणि गावातील एकतेची भावना जाणवेल. ही कथा त्यांना प्रेरणा देईल आणि त्यांना आपल्या स्वप्नांसाठी लढायला शिकवेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.